नमस्कार मित्रांनो, तर आला आज पाहुण्याच्या गावाला, पण आलोय पण इथं हाताने स्वयंपाक करून खावा लागायला लागलाय. तर आता काही सोमवार सोडायला करायची पनीर आहे आणि ह्याच्यात सगळा कांदा, टमाटर, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं मिक्स करून काढून घेतलंय. आणि पनीर तर आपण आता हे मसाला टाकू तेलात भाजायला. त्याला काय खोबरं फिबरं नसलं तरी चालतंय. त्यात मसाला आपण टाकलाय भाजायला, हे बघा इथं सगळे पेस्ट. आणि ह्याच्यात आता ही तरी पावडर टाकायची थोडी, लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर हा काळा मसाला टाकायचा. आणि मसाला चांगला भाजून घ्यायचा. आणि हा आहे पनीर मसाला. हा पनीर मसाला टाकायचा ह्याच्यात. मसाला भाजत आलाय चांगला. आपण थोडा आता हे पाणी होतं ह्याच्यात. हे बघा, हे मसाला चांगला आता लाल कलर आलाय मसाल्याला, भाजलाय चांगला. आणि ह्याच्यात आपण आता हे पनीर टाकून घ्यायचं.
तरी टाका थोडी इकडे या, मी दिसते किती. ही पनीरची भाजी आता मसाला भाजून झाला, पनीर ह्याच्यात टाकलं आणि आता थोडंसं पाणी ओतून आता ही गॅसवर शिजून द्यायची जरा चांगली. मटण शिजल्यावर हाडं शिजस तो शिजून द्यायची. बघ आता शिजून द्यायची, मग शिजल्यावर अजून दाखवूया परत. करावं लागेल अजून. तर आमच्या आता झालं ही भाजी, पनीरची भाजी झाली. आता बेसन पीठ आहे, आता ह्याचं मस्त मध्ये कांदा भजी, आळू भजी असं काही कांदा चिरून टाकतोय आता ह्याच्यात. म्हणजे आळूची पानं जरा सुकायला लागले, ती टाकून कशी द्यायची म्हणून काहीतरी त्याचं करायचं.
कोबी भजी बी करतात हे का नाही?
कोबीचं बटाट्याचं लय मऊ लागतं सगळ्यात चांगलं.
बटाटे.
आपण खाल्लेलं ती दिवशी पुण्यात.
हम्म.
हा तर नमस्ते मंडळी, आज योगेश भाऊच्या हस्ती सगळा स्वयंपाकाचा बेत आहे बरं का, जेवणाचा. त्यांनी भरपूर असा आयटम बनवले ते. भाजी चालू आहे बनवायला, म्हणजे झालेलीच जमा आहे आता.
भाजी झाली पनीरची. इथं हे सुका बटाटा आहे,
पलीकडे भात टाकला आहे की नाही?
इथं भात टाकला, इथं भजी केल्या ते.
वा वा वा, भरपूर असा आयटम केले तर जेवायला काय सुट्टीच नाही.
आणि हे ह्याच्यात पापड तळले थोडं.
हो हो. तर मग आपण मंडळी आता जेवायला बसूया, बघूया तर योगेश भाऊन काय काय बनवलं होती.
जेवता
तर मंडळी आम्ही बसलेलो आहे जेवायला सगळे. जेवायला कोण कोण आहे बघा, आई, नाना, पूजा, योगेश भाऊ, लखन आणि यश दादा. दर्शनचा अभ्यास चालू आहे, त्याचं म्हणणं आहे की अभ्यास झाल्याशिवाय मी काही जेवणार नाही. तर आज बऱ्याच दिवसांनी महफिल आमच्या अशी जेवायला बसलेली आहे एक ठिकाणी.
तर या जेवायला
बघा हा जेवायला या. जेवाय काय काय बनवलंय बघूया आपण.
सोमवार.
जेवणामध्ये आहे वडापाव, चपाती, ककडी, लिंबू, पनीरची भाजी, भज्जी, चपाती, कुरडी पापडी.
वडापाव.
होय, दादाला आवडते तो वडापाव.
वडापाव बी येतो.
हं, ककडी आहे दादा, ककडी दे रे पलीकडे ताटाला लाव. असंच ताट फिरवायचं पलीकडं, असंच तुला घे इथं पलीकडे दे.
तुम्हाला कशी देऊ पनीरची भाजी?
मला का प्लेट आहे की इथे?
पाणी द्यायचं ना.
आणि मग आमची झालेली आता जेवायला सुरुवात.
या जेवायला.
काय म्हणली,
ये जेवण.
कसं काय झालाय स्वयंपाक? काय नाही
जेवायला आम्ही केले ते भजी, परत ही पापड अधिक पापड्या, पुन्हा ही पनीरची भाजी, अजून काय बटाटे, चपाते, ह्याच्यात काय हो?
बटाटे, पनीर,
बर
भात,
भात, वडापाव.
भात, कारण सोमवार सोडा आवर्जून भात खावा.
होय का?
असं म्हणते ती, कसं काय म्हणते ती काय माहिती.
बरं बरं बरं, चालतंय. मग मंडळी आता जेवण वाढवून घेतलेलं आहे सगळ्यांनी आणि आम्ही आता जेवण करणार आहे.
तुम्हाला देऊ का भात ना?
तुम्ही पण या जेवायला. हं? चालतंय.
देऊ का तुम्हाला भात? थांबा ना, ताटात देतो त्या त्याच्यात राहिलं खाली.
ह्याच्यात.